सेवाभावी संस्था गडचिरोली, गडचिरोलीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी चर्चा बैठक श्रीमान प्रल्हादजी पिपरे साहेब यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपणा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान दिवाकरजी ठेंगणे तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संचालक अनिलजी फुलझेले आणि समस्त सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी या मानव धर्माची स्थापना करून एक चित्त, एक लक्ष, एक भगवान, सेवकांनी कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे असे काही तत्व शब्द नियम आपल्याला दिलेले आहेत. त्या माध्यमातून त्या तत्व शब्द नियमाच्या चाकोरीत राहून आपल्याला कुटुंबात तथा सेवकात एकता कायम करायची आहे. आता सेवकात एकता कायम करायची म्हणजे सेवकांनी एकत्र येऊन किंवा चर्चा बैठकीच्या माध्यमातून, अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्र येत असतो. त्यासाठी आपल्याला कुठंतरी एकत्रित स्थान निर्माण व्हावं, एक भवन असायला पाहिजे किंवा आपण एखाद्या कार्यालयाच्या दृष्टीनं आपण वाटचाल चालू केलं. आता हे वाटचाल म्हणा किंवा भवन बांधकाम करणे ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी खरंच खूप उठाठेवी करावं लागते, काही लोकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागते आणि असं करून किंवा प्रत्येक सेवकाचा थोडं थोडं का होईना सहभाग त्याच्यात लागून आपल्याला त्याच्यातून एक आपल्याला वास्तू निर्माण करायची आहे, भवन निर्माण करायचे आहे. तर आता चला एकमेकाच्या बोलण्यात किंवा एकमेकांना बोलावंच लागतं, तरी माझ्यामध्ये आपण एकमेकाशी बोललेला किंवा एखाद वेळेस थोडंसं मोठ्या आवाजात जरी बोलणं झालं असेल तरी थोडक्यात एकमेकांना आपण क्षमा मागून आणि एक चित्त एक लक्ष एक भगवान याप्रमाणे आपल्याला एकतेने आपल्याला भवन निर्माण करून दाखवायचं आहे. इथं जे काही होईल, वादंगड होईल, एकमेकांना बोलून त्या सगळ्या गोष्टी विसरून आपल्याला.